नमस्कार, लोकलाईव्हच्या लोकसंवादमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. लोकसभा निवडणूक हा लोकशाहीचा महाउत्सव सुरू झालेला आहे आणि या महाउत्सवाच्या लोकसंग्रामच्या या भागामध्ये आपलं स्वागत करत असताना आज आपण संवाद साधणार आहोत स्मिताताई वाघ, लोकसभेच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून आपल्यासमोर आज आहेत. मी त्यांचं आपल्या साऱ्यांच्या वतीने या संवादमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. ताई नमस्कार.
नमस्कार.
आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाहीये. परफेक्शनसाठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट not तीन मिनिटं, side parting two twenty seconds, पाच मिनिटं, सहा मिनिटं, चार मिनिटं, विचारूही नको. मग फ्रूटसाठी किती मिनिटे राहिली? झिरो.
नवीन फ्रूटगो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळं एका इझी स्क्वीझी पॅकमध्ये. आता मुलं फळं दाबून खातील. फ्रूटगो, दाबून खा.
सॉरी.
आमदार स्मिताताई वाघ रात्री पावणे दोन वाजता भारतीय जनता पार्टीने त्यांची उमेदवारी जाहीर केली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यापासून त्यांचा सुरू झालेला प्रवास हा राजकीय प्रवास आमदारकीपर्यंत पोहोचला. या दरम्यानच्या काळात त्यांनी कोणकोणती पदं विभूषित केली आणि आता लोकसभेच्या समोर ते निवडणुकीच्या समोर येणार आहेत. या माध्यमातून त्यांची कोणकोणत्या प्रकारची कार्य झालेली आहेत, लोकसभेमध्ये कोणत्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ते निवडणुकीला उभे राहिलेले आहेत, मतदारांच्या कोणत्या मार्गाने ते समोर जाणार आहेत, हे सगळं आज आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
जनसंपर्क तसा खूप त्यांचा दांडगा आहे, पण हे सर्व करत असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून आमदारकीपर्यंतच्या या कार्यकाळात त्यांनी जी जी पदं विभूषित केलेली आहेत, मग त्यामध्ये भारतीय जनता पार्टीची काही पदं असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असेल, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, या सगळ्यांच्या दरम्यानचे त्यांच्या त्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम जे आहे ते सगळं आपण सुरुवातीला जाणून घेऊया. ताई, आपण ए बी व्ही पीच्या कार्यकाळापासून तर आता आमदारकीपर्यंत जी विविध प्रकारची पदं आपल्या माध्यमातून दिलीत त्यांना अनेक आपण न्यायपूर्वक असे तर कोणकोणती प्रकारची पदं आणि कशा प्रकारची त्याला आपण न्याय देऊ शकलो?
खरं जर बघितलं तर मी समितीच्या शाखेपासून माझी सुरुवात झालेली आहे. म्हणजे मी लहान असताना आमच्या घराजवळ गाडगेबाबा पुतळा जो आहे तिथं बगीच्यामध्ये समितीची शाखा भरायची आणि आजूबाजूला स्लम एरिया होता, तर तिथल्या छोट्या मुलांना शिकवण्यासाठी मी जायचे. इथून माझी सुरुवात खरी झाली. आणि जेव्हा मी कॉलेजला गेले अकरावीला तर विद्यार्थी परिषद संपर्कात आले आणि विद्यार्थी परिषदेपासून सुरुवात झाली. विद्यार्थी परिषदेचं काम करत असताना जळगावला उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ व्हावं म्हणून त्यावेळेला आम्ही खूप मोठे आंदोलन त्या कार्यकाळात केली आणि त्याचा परिपाक म्हणून आज उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आज जळगावमध्ये झालं आणि त्याचा आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. आज त्याला आपण कवयित्री बहिणाबाईंचं नावही आज त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला आपण देऊ शकलो. ही विधानभवना विधान परिषदेमध्ये झालेली घोषणा आज आपल्या जळगावकरांना सुखद अनुभव आपल्या सगळ्यांना त्याचा मिळालेला आहे. त्याच्यानंतर मी खऱ्या अर्थाने राजकीय प्रवासाला माझी सुरुवात खरं झाली ती नव्वदला लग्न झालं, ब्याण्णवपासून मी भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक संघटनेमध्ये माझ्या कामाला सुरुवात झाली. आयुष्यात मी कधी ठरवलं नव्हतं की मी राजकीय क्षेत्रामध्ये जाऊन निवडणुकींना कधी सामोरे जाईल. संघटनेच्या कामामध्ये मला आनंद होता, खुश म्हणजे आनंद वाटत होता म्हणून मी संघटनेचं काम करत होते. पण दोन हजार दोनला जिल्हा परिषदेला मला पहिली संधी निवडणूक लढवण्याची मिळाली. खरं म्हणजे सगळ्यांच्या आग्रहाखातर मी ती निवडणूक लढवली. पण त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की राजकारण हे चक्रव्यूह आहे, इथं जाण्याचा मार्ग असतो, परतायचा मार्ग नसतो. एक एक पदांक्रांत करत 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 जिल्हा परिषदेला मी तीन टप निवडून आले. दोन हजार दोनला, दोन हजार सातला, दोन हजार बाराला, दोन हजार नऊ ते दोन हजार बारा मला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मला भूषवता आलं. आणि जळगाव जिल्ह्यातल्या जनतेची खूप चांगली कामं मला माझ्या कार्यकाळात करता आली. म्हणजे जळगाव जिल्ह्यात त्यावेळेला जवळपास मी पाणी पुरवठ्याच्या म्हणजे साडेपाचशे पाणी पुरवठ्याच्या योजना जळगाव जिल्ह्यातल्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचू शकले राष्ट्रीय पेयजलच्या माध्यमातून. एवढंच नाही तर सर्व शिक्षा अभियानाच्या अंतर्गत दरवर्षी तीनशे शाळा खोल्या आपल्याला ग्रामीण भागाच्या विकासासाठी यायच्या, तर जवळपास तीन वर्षामध्ये आम्ही नऊशे शाळा खोल्या ग्रामीण भागातल्या बांधू शकलो आणि मुलांना एक चांगलं स्व स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीच्या खोल्या त्यांना उपलब्ध करून देऊ शकलो. अंगणवाड्याच्या बाबतीत तसंच होतं की जळगाव जिल्ह्यातल्या बऱ्याचशा अंगणवाड्या ह्या उघड्यावर होत्या. मुलांना कुठेतरी पाराच्या झाडाच्या पाराखाली बसावं लागायचं किंवा कुठेतरी भाड्याच्या खोलीमध्ये त्यांना ती अंगणवाडी भरायची. तर जवळपास साडेपाचशे अंगणवाड्या मी जिल्हा परिषदच्या कार्यकाळात पूर्ण जिल्हाभरामध्ये देऊ शकले. ही मोठी आनंदाची गोष्ट मला त्या वयात कार करता आली. कारण जी छोटी मुले की जे संस्कारक्षम वय असतं, ज्या वयात त्यांच्यावर जो संस्कार व्हायला पाहिजे पण त्यांना बसायला वास्तू नसायची, हे खरं म्हणजे त्यावेळेचं ते दुर्दैव होतं. पण मला अध्यक्ष असताना हे सगळी कामं करता आली याचा मला खरंच आनंद पण आहे. तसंच जळगाव जिल्ह्यात जर काही भाग सोडला, एक दोन चार तालुके जर सोडले तर उर्वरित सगळ्या तालुक्यांमध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे. अशा ठिकाणी आपण सिंचनाच्या बंधारे म्हणजे मी मला आठवते की रेग्युलर जिल्हा परिषदचा निधी खर्च करून जवळपास अठ्ठावीस कोटी मी रिअप्रो रिअप्रोप्रिएशनमध्ये आणले आणि त्या माध्यमातून बंधाऱ्यांचं काम खूप चांगल्या पद्धतीने एक शृंखला जळगाव जिल्ह्यामध्ये करता आली. आणि मला असं वाटतं अध्यक्षपदाच्या कार्यकाळात मला खूप चांगलं काम करता आलं की ज्याच्यात मला स्वतःला पण आनंद वाटला की एक जनतेसाठी आपण जी बांधिलकी ठेवून ज्या पद्धतीने आपल्याला जनता निवडून देते त्या कृतीवर तिला योग्य न्याय देण्याची भूमिका मला अध्यक्षपदाच्या कार्यकाळात करता आली. आणि हे करत असताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला संघटनेची पण पदां पदं मला मिळाली. मी प्रथम जळगाव जिल्ह्याचे अध्यक्षपद महिला मोर्चाचं भूषवलं. त्यावेळेला बचत गटांचं फार मोठं जाळं महिलांचं त्यावर सुरू सुरू झालेलं होतं. पण महिलांना कर्जपुरवठा जो केला जायचा तो सात आणि आठ टक्क्याने केला जायचा. तर चार टक्क्याने शासनाने कर्जपुरवठा करावा याच्यासाठी मी खूप मोठे आंदोलन त्यावेळेला केली, रस्त्यावर आले महिलांना सोबत घेऊन. पण ठीक आहे, त्यावेळेला मला न्याय नाही मिळाला. पण मी आमदार झाल्यानंतर मात्र हा सगळा विषय जेव्हा आमच्या मंत्रिमंडळाकडे गेला तर तेव्हा सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी लक्ष घातलं आणि आपण आज बघतो आहोत की आज महिला बचत गटाने जर काही उद्योगाला पैसे मागितले तर शून्य टक्के कर्जपुरवठा आज व्याजदराने दिला जातो. म्हणजे एक रुपया पण व्याज सरकार घेत नाही आणि शून्य टक्के व्याजदराने कर्जपुरवठा आज महिला बचत गटांच्या उद्योगांना दिला जातोय. ही अचिव्हमेंट मला करता आली ती शेवटी आमदार झाल्यानंतर या गोष्टी होऊ शकल्या. ज्या गोष्टींना न्याय मी त्यावेळेला देऊ शकले नाही पण आमदारानंतर देऊ शकले, याचा आज मला खरोखर मनापासून आनंद आहे की महिलांसाठी काही का चांगल्या पद्धतीने काम करू शकले. हा प्रवास करताना बऱ्याच पदांवर जाता आलं. म महाराष्ट्र महिला मोर्चाचं अध्यक्षपद मला मिळालं. पूर्ण महाराष्ट्र मी प्रवास केला, महिलांपर्यंत पोहोचले, महिलांच्या समस्या जाणून घेतल्या, त्याचा उपयोग मला आमदार असताना मला चार गोष्टी करता आल्या. प्रदेशाचे सचिव म्हणून मी आज मला भारतीय जनता पार्टीची जबाबदारी, त्याही माध्यमातून मला जी जी जबाबदारी पार्टीच्या माध्यमातून मिळाली ती पूर्ण करण्याचा माझा कायम प्रयत्न राहिला आहे. कारण शेवटी मी संघटनेत लहानपणापासून कामाला कामाला सुरुवात केल्यामुळे संघटनेची ध्येय धोरणं ही डोळ्यासमोर ठेवूनच वाटचाल आयुष्याची करत आले. त्यामुळे मला असं वाटतं की वेगवेगळ्या पदांवर जाताना मला संघटनेमुळे खूप चांगल्या पद्धतीने काम करता आलं, जनतेला न्याय देता आला, याचा आज मला खूप आनंद पण आहे.
ते आपण विद्यापीठचे सिनेट सदस्यसुद्धा होता दोन हजार पाचच्या काळामध्ये.
हो,
त्या विद्यापीठ आपण सांगितलं की आपण त्यासाठी लढा दिला आणि उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ या जळगाव जिल्ह्यात व्हावं या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न त्यावेळेला केला आणि आता त्याला आपल्या बहिणाबाईंचं नावसुद्धा दिलं गेलं आहे. सदस्य, विद्यापीठाचे सदस्य असताना, सिनेट सदस्य असताना अशी कोणती कामं आपल्या हातातून झाली असतील या शैक्षणिक क्षेत्रातली?
विद्यापीठ सिनेट सदस्य असताना विद्यार्थी शेवटी विद्यार्थी केंद्रबिंदू म्हणूनच विद्यापीठाचे सगळे निर्णय घेतले जातात. मग फी वाढ असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अडचणी येतात त्यातनं आपण सोडवण्याचा त्या माध्यमातून प्रयत्न करतो. पण ठोस असं एक असं नाही, पण ते काम करताना लक्षात असतं की विद्यापीठ कायदा जो आहे त्याच्यात फार मोठ्या अडचणी होत्या, फार मोठ्या अडचणी की त्यातनं समोर जाताना विद्यापीठाला खूप मोठ्या अडचणी समोर जातात.
हम्म,
तर तो विद्यापीठ कायदा मध्ये काही सुधारणा आणि बदल करण्या करण्याचे ज्यावेळेला वेळ आली तर त्यावेळेला मी नेमकी आता आमदार होते आणि तुम्हाला माहिती आहे की मी विधान परिषदेवर आमदार आहे, जिथं कायदे बनवले जातात, कायद्यांमध्ये बदल केले जातात, त्या सभागृहाचं मी प्रतिनिधित्व करते आता विधान परिषदेवर.
हम्म.
तर तिथं विद्यापीठ कायद्यामध्ये फार मोठे बदल करून चांगले अधिकार सगळ्यांना म्हणजे प्राध्यापक असतील, विद्यार्थी असतील आणि सगळ्यांना अधिकार त्या माध्यमातून आज मिळत आहेत.
हम्म.
तर मला असं वाटतं हा विद्यापीठ कायदा मी त्यावेळी जे काम केलं त्याच्यात मला ज्या काही त्रुटी जाणवल्या त्याचा उपयोग मला वाटतं विद्यापीठ कायद्याचं जे नवीन रूपांतर झालं त्याच्यामध्ये आम्हाला त्याचा फार मोठा उपयोग करता आला.
हं, हं. हं, हं. आपण त्याच पद्धतीने बिनविरोध आमदार निवडून आलात विधान परिषदेवरती बिनविरोध.
हो, विधान परिषदेवर
तर विधान परिषदेवरती आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर एक सर्वोच्च स्थान तुम्हाला या राज्याचं आपल्याला मिळालं. काय वाटतं त्या क्षणात, त्या दरम्यानच्या काळात आपल्यातून अशी कोणती महत्त्वाची कामं, कोणते प्रश्न आपण विधान परिषदेमध्ये मांडले?
आमदारांमधनं बारा आमदार विधान परिषदेवर जातात, त्यातनं मी निवडून गेले, म्हणजे मी बिनविरोध झाले होते. पण शेवटी विधान परिषद आमदारांना मतदारसंघ नसतो, अख्खा महाराष्ट्राचा मतदारसंघ असतो.
बरोबर
त्या माध्यमातून छोट्या मोठ्या गावांना निधी मला देता आला. जिथं महिला प्रतिनिधित्व करतात पण त्यांना निधी मिळत नाही, अशा महिलांना निधी दिल्यानंतर त्यांचं एक समाधान जनतेसाठी केल्याचं त्याला करता आलं. पण महत्त्वाचा जर विषय केला तर मी अंमळनेर तालुक्याचं ह्या ठिकाणी नक्की उदाहरण सांगेल की तिथं पाडळसरे धरण हा अतिशय महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आज रखडलेला आहे. दो म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्या प्रकल्पाला मंजुरी मिळाली, पण मधल्या काळात त्याला पैसा हवा तितका मिळाला न न मिळाल्यामुळे तो रखडला गेला आणि तो प्रकल्प झाला तर कमीत कमी जळगाव जिल्ह्यातल्या सहा तालुक्यांना त्याचा फायदा होणार आहे.
बरोबर.
मग तीन वर्ष म्हणजे मी आमदार झाल्यानंतर साधारणतः विधान परिषद साधारण तीन वर्ष पाडळसरे धरणाच्या विविध प्रकारच्या मीटिंग आणि घेऊन त्याच्यात ज्या ज्या काही त्रुटी होत्या प्रस्तावामध्ये त्या पूर्ण केल्या. म्हणजे C W C clearance, water सोर्सचं जे क्लिअरन्स पाहिजे होतं ते आपल्याला अजून मिळालं नव्हतं, कारण कोणताही प्रस्ताव फुलफिल झाल्याशिवाय, पूर्णपणे प्रस्ताव दिल्याशिवाय कोणते पैसे आपल्याला मंजूर होत नाही. तर त्यावेळेला सी डब्ल्यू सी क्लिअरन्ससाठी मी विविध प्रकारच्या ज्या मान्यता होत्या त्या पाडळसरे धरणासाठी राहिलेल्या त्या पूर्ण करून घेतल्या आणि आज सी डब्ल्यू सी क्लिअरन्स त्या प्रकल्पाला मिळाले आणि मला विश्वास आहे.
हं.
पण कसं झालं की सी डब्ल्यू सी क्लिअरन्स हे उशिरा मिळालं, ते जर लवकर मिळालं असतं तर कदाचित आपल्याला पंतप्रधान सिंचाईचा जो बजेट आलं त्याच्यात आपल्याला पैसे मिळू शकले असते, किंवा बळीराजाचा जर प्रोजेक्ट आला, निधी आला तर त्यावेळेला आपल्याला मिळू शकले असते.
योजना आहे त्याच्यात.
पण आपला प्रोजेक्ट थोडा उशिरा सादर झाला, त्याच्या त्रुटी ज्या होत्या त्या पूर्ण करायला आपल्याला थोडा वेळ लागला, त्यामुळे सगळे निधी निघून गेले. पण आता आपल्याला विश्वास आहे मला की नाबार्डमधनं महाराष्ट्र शासन पंधरा हजार कोटी घेणार आहे कर्ज आणि त्या माध्यमातून वन स्ट्रोक सतराशे कोटी अठराशे कोटी जे लागणार आहेत ते पूर्णपणे महाराष्ट्र शासन त्याला देईल याचा मला विश्वास आहे. आता आचारसंहिता असल्यामुळे आपल्याला हे बोलता येत नाही, काही गोष्टी आपल्याला मर्यादा येतात, पण मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये त्या धरणाला पूर्णपणे न्याय देण्याची भूमिका शासनाची नक्की असेल.
हं, हं. अच्छा, म्हणजे तो तो प्रकल्प पूर्ण व्हावा आणि तो प्रकल्प रखडलेला आहे असं विरोधकांकडून सातत्याने सांगितलं जात आहे.
पण दादा साधी गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगते की आपण अपंग किंवा विधवा परित्यक्तांना पगार करतो, ते पगार करताना त्यांचा प्रस्ताव जो असतो तो जर परिपूर्ण असेल तरच त्याचा पगार मंजूर होतो, त्याच्यात जर कागदपत्राच्या त्रुटी असेल तर तो प्रस्ताव बाजूला काढला जातो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
असं तर दोन दोन वर्ष त्या लोकांना पगार मिळत नाही. पण हाच प्रस्ताव मी जो म्हणते की सी डब्ल्यू सी क्लिअरन्स जर त्याला मिळालंच नव्हतं तर त्याला पैसे कुठून मिळणार?
हं, हं.
जोपर्यंत तुमचा प्रस्ताव परिपूर्ण नाही तोपर्यंत तुम्हाला त्याला निधी कसा मिळेल?
हं, हं.
आता प्रस्ताव परिपूर्ण झालेला आहे, त्यामुळे आता त्याला निधी मिळण्याचा मार्ग सगळा मोकळा झालेला आहे.
हं. त्यात आपल्याला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी जाहीर केलेली आहे, तिकीट तुम्हाला दिलेलं आहे. हे तिकीट तुम्हाला म्हणजे आपले पती जिल्हाध्यक्ष आहेत म्हणून मिळालं, आपण पहिल्यापासून या क्षेत्रात कार्यरत आहात ए बी पीपासून आजपर्यंत त्यामुळे मिळालं, की तुमचे वडील हे सुद्धा आर एस एसचे जुने जाणते कार्यकर्ते म्हणून मिळालं की कार्यकर्त्यांच्या मागणीमुळे मिळालं, कशामुळे तिकीट मिळालं?
विधान सभेला जसे आमदारचं तिकीट डिक्लेअर करण्याचा अधिकार हा महाराष्ट्र शास आमचा कोर टीमचा निर्णय असतो, तसा खासदारांचे तिकीट डिक्लेअर करण्याचा अधिकार हा सेंट्रल ची जी आमची कमिटी आहे त्याचा अधिकार असतो. त्याच्यामध्ये काही एक निकष किंवा ह्यांची जिल्हाध्यक्षाची बायको किंवा वडिलांची म्हणजे संघ परिवारातल्या एक मुलगी हा क्रायटेरिया नाही आहे, तर त्याच्याबरोबर बरेच गोष्टीचा निकष आहे. त्याचं काम, काम करण्याची पद्धत, संघटनेसाठी दिलेलं योगदान आणि जनतेमध्ये राहून लोकांचे प्रश्न, म्हणजे ज्या ज्या पदांवर गेले त्या पदांवर जर न्याय देण्याची भूमिका जर नसती तर मला असं वाटतं की मी त्यांची बायको किंवा वन यांची मुलगी असं म्हणून देण्याचा काही संबंधच नाही आहे. ज्याही जबाबदाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला दिल्या त्याचं मी कदाचित न्याय देण्याची भूमिका माझी आहे म्हणून मला पार्टीला तिकीट द्यावं असं वाटलं, म्हणून पार्टीने तिकीट दिलं आहे. मला नाही वाटत की कोणाची बायको किंवा कोणाची मुलगी म्हणून तिकीट देण्याचा काही प्रघात भारतीय जनता पार्टीत नाही आहे. एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका फक्त मला वाटतं की भारतीय जनता पार्टीत आहे, म्हणूनच मी या वेगळ्या पदांवर काम करू शकले. पण पदावर काम करताना न्याय पण देण्याची भूमिका मी ठेवली म्हणून मी इथपर्यंत पोहोचले.
रात्री पावणे दोन वाजता हे नेटच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने आपली उमेदवारी आपल्याला जाहीर केली. यादी त्या ठिकाणी दोन नंबर दुसरी यादी तिथे दिली. त्या क्षणाला काय वाटलं तुम्हाला?
ज्यावेळेला पावणे दोन वाजता मला फोन आला की दुसऱ्या यादी डिक्लेअर झाली आणि त्याच्यात स्मिता तुझं लो जळगाव लोकसभेसाठी तिकीट डिक्लेअर झालं आहे, तर खरोखर मनाला खूप आनंद वाटला आणि समाधानी वाटलं. विश्वास होता की तिकीट मला मिळेल, कारण आतापर्यंत केलेले जे काम आहे त्या कामाच्या मुळे पार्टी नक्की माझा विचार केला हा मला विश्वास होता. पण ज्यावेळेला पहिला फोन आला त्यावेळेला खरोखर मनाला खूप आनंद वाटला की एक चांगली संधी मला आयुष्यात मिळाली आहे आणि याचं सोनं करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल आणि जनतेला जितकं जास्ती आनंद ठेवता येईल, जितक्या योजना जनतेपर्यंत पोहोचवता येईल आणि जनतेचे कामं मला करता येईल, कारण शेवटी मी आयुष्यभर जनतेमध्येच राहिली आहे आणि जनतेच्या समस्या सोडणं हे आमच्या सगळ्यांचं कामच आहे, तर त्याचा एक वेगळा आनंदही मला आज या ठिकाणी आहे.
आपल्याला संपूर्ण जिल्हा हा पिंजून काढता आला. या जिल्ह्यातल्या आपण प्रत्येक गावामध्ये गेलात, असं मगाशी सांगितलं की अनेक खेडोपाडी आपण फिरलात, म्हणजे आपण पाचशे पन्नास पेयजलची योजना आणल्यात, नऊशे शाळांच्या खोल्या बांधल्यात.
हो हो.
या निमित्ताने म्हणा किंवा इतर या सगळ्या माध्यमातून जिल्हाभरात आपण सर्व सर्व गावोगावी फिरलात. जनसंपर्क हा तुमचा इतका दांडगा आहे. हे सगळं करत असताना जन जनसंपर्क वाढण्याच्या दृष्टिकोनातून आपण कशा कशा प्रकारचे प्रयत्न केलेत? जिल्हा परिषद हे एक माध्यम आपल्या हातात मिळालं, त्या माध्यमातून केलं की कशा पद्धतीने आपण?
भारतीय जनता पार्टीची महिला मोर्चाची अध्यक्ष होती म्हणूनही मी प्रवास केले, तळागाळापर्यंत पोहोचले, प्रत्येक तालुक्यापर्यंत पोहोचले, प्रत्येक महिलांच्या म्हणजे आमच्या, मी तुम्हाला माहिती आहे की आमच्याकडे बूथ यंत्रणा पण म्हणजे आज नाही, बूथ यंत्रणा मी गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही ती सांभाळतोय की तिथपर्यंत आमचं केडर आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
तर तेव्हाही माझा प्रवास तेवढाच होता.
हम्म,
आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना तर पूर्ण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचा पूर्ण एरिया जो आपला पंधरा तालुके, छोटा तालुका नाही आपला, म्हणजे आपला जिल्हा जो आहे तो छोटा नाही आहे, पंधरा तालुके त्याच्यामध्ये आहेत.
हम्म.
तर प्रवास करत गेले, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी जरी मला बोलवलं तर मी जात होते, कारण शेवटी फिरलं तर समस्या समजतात, घरामध्ये बसून समस्या समजत नाही.
जेव्हा तुम्ही जनतेत जाता, जनतेमध्ये फिरतात, त्या ठिकाणी जातात, तेव्हा तुम्हाला सगळ्या समस्या समजतात आणि मग समस्यांचं निराकरण करण्याची ताकद तुम्हाला येते आणि त्याचा तुम्हाला उपयोग तुमच्या पदाचा त्या माध्यमातून करून जनतेचे प्रश्न सोडवता येतात. म्हणून मला असं वाटतं की लोकांमध्ये फिरलं पाहिजे. म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून एकदा तुम्ही पदावर बसले तर त्याच्यासाठी तुम्ही अभ्यास पण केला पाहिजे आणि जनतेमध्ये पण राहिलं पाहिजे, लोकांमध्ये जाऊन संपर्क पण केला पाहिजे. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये आमची एक पद्धत आहे, मरण धरण लग्न कार्य आम्ही कोणतं सोडत नाही. ते का नाही कर का सोडत नाही, का बरं जातो, लोकांच्या सुखदुःखात पण सहभागी होतो, लग्न कार्यात पण सहभागी होतो, मौंज असेल मानता असेल तरी जातो. त्याच्यामुळे लोकांमध्ये आमचा संपर्क होतो आणि तिथल्या समस्या आम्हाला जाणून घेता येतात आणि मग त्या जाणून घेतलेल्या समस्यांचा आम्हाला पदाच्या माध्यमातून त्याचं निराकरण करता येतं. म्हणून मी लोकांमध्ये राहत असते, कारण माझा मुळात ती आवड आणि तो छंद आहे लोकात राहणं.
कसा अनुभव येतो या जनतेशी संपर्क साधत असताना, जनतेकडून जो थोडा तुम्हाला प्रतिसाद मिळतो त्या क्षणाला तुम्हाला कसं वाटतं, त्या त्याचा अनुभव कसा असतो?
ज्या दिवशी अमळनेर तालुक्यातलं माझं लोंढवं म्हणून गाव आहे, म्हणजे मी जेव्हा दोन हजार दोनला जिल्हा परिषद लढवली तर माझ्या जवळपास सव्वीस गावांमध्ये टँकर होते, सव्वीस गावांमध्ये. आज तिथं फक्त दोन गावांमध्ये टँकर आहे. ही जी अचिव्हमेंट झाली आहे तर ते पाणीपुरवठ्याच्या योजनांमुळे झालेली आहे वेगवेगळ्या प्रकारे. म्हणजे पंधरा वर्षात बऱ्याच योजना राबवल्या आपण. ज्या वेळेस दिवशी लोंढवे गावाला पाणी आलं पाणीपुरवठ्याच्या माध्यमातून, तर त्या गावामध्ये आम्ही अक्षरशः सगळ्यांनी दिवाळी सण साजरा केला. अक्षरशः पाण्यामध्ये मी न्हालो, तर त्यावेळेचा लोकांच्या मनावरचा किंवा चेहऱ्याचा जो निखळ आनंद आहे हे बघण्याचं सुख जे मला मिळालं ते मी शब्दात व्यक्त नाही करू शकत.
क्या बात,
हे त्यावेळेला जे अनुभवलं ते आयुष्यभर आज पण हृदयात कोरलेलं आहे आणि म्हणून लोकांची कामं करण्यात मला आनंद वाटतो.
क्या बात. ताई, पहिल्यापासून म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणा तेव्हापासून तर आता आमदारकीपर्यंत विविध प्रकारची पदं आपल्याला सगळे मिळाले. तुम्ही प्रत्येक ठिकाणी यश यश आणि यशच पाहिलं, अपयश कधी बघितलं का?
नाही, खरंच बघितलं नाही, कारण मी नेहमी म्हणते की स्मिताच्या नावापुढे उदय आहे, त्यामुळे आजपर्यंत मला अपयश कधी मिळालं नाही, कायम उदयच मिळाला आहे. त्यामुळे मला नाही वाटत कधी अपयशाला सामोरं जावं लागलं.
म्हणजे तुमच्या याच्यामध्ये एक सूचकता आहे की तुमच्या पाठीमागे हा एक उदय सतत उभा आहे.
<laughs> शेवटी घराचा पाठिंबा नसेल तर एक स्त्री काम करू शकत नाही दादा. जर तिचं पहिले तिचं पहिलं कर्तव्य असतं तिचं घर, कोणतीही गृहिणी घ्या, तिचं कर्तव्य पहिलं घर असतं. आणि जर घर तिच्या पाठीमागं असेल, घर तिच्या सोबत असेल तर तिला अवघा अवकाश मोकळं असतं.
बरोबर.
पण घराचा सपोर्ट नसेल तर ती महिला बाहेर जाऊन काम करू शकत नाही. तिच्या घराचा सपोर्ट फार महत्त्वाचा असतो. आणि मी त्याच्यात भाग्यवान आहे की आज माझ्याकडे एकत्र कुटुंब पद्धती आहे, माझ्या जावा आहेत, माझ्या सासूबाई आहेत, माझ्या मुली आहेत, माझ्या पुतणे आहेत, पुतणे आहेत, सगळेजण आहेत, म्हणून मी आज स्मिता वाघ ह्या पदापर्यंत पोहोचले. नाहीतर अदरवाईज मला नाही वाटत की मी इथपर्यंत पोहोचू शकले असते. माझ्या घराचा मला पूर्णपणे पाठिंबा आहे, सगळं घर माझ्या पाठीमागं उभं आहे आणि म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकले. मूळ पाया घर आहे, घर महत्त्वाचं आहे. तुमचं घर तुमच्या पाठीमागं असेल तर तुम्ही सगळ्या अवका आकाशाला गवसणी घालू शकता.
परिवाराची आणि समाजाची साथ तुम्हाला पूर्णपणे मिळते असा विश्वास आहे?
नक्की.
ताई, आता मतदारांना मतं मागण्यासाठी आपण कोणता मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून मागणार?
पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी किंवा महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी जे काही वेगवेगळे निर्णय घेतले ते जनतेच्या तळागाळातल्या व्यक्तींचे निर्णय घेतलेले आहेत, त्यामुळे ग्राउंड तयार आहे.
हं.
राहिला जळगाव लोकसभेच्या माध्यमातून प्रश्न, तर प्रश्न आहेत, प्रश्नांचं निराकरण करण्यासाठीच तर आपण जनतेपुढे जातोय. तर पदावर गेल्यानंतर त्याचं निराकरण करण्यासाठीच मला वाटतं मी काम करणार आहे.
हं.
समस्या खूप आहेत, जळगाव शहरामधल्या समस्या असतील, चाळीसगावमधल्या समस्या असतील, पाचोऱ्यातल्या असतील, धरणगावमधल्या असतील. मी तुम्हाला सांगितलं की पाणी धरणाचा प्रश्न आहे, पाडासर धरणाचा, श ह्या सगळ्या समस्यांचा जर विचार केला तर ह्या समस्यांचं निराकरण करण्याचं तर नक्कीच आपण प्रयत्नपूर्वक पावलं उचलून जनतेच्या सुखासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी भूमिका तर मला वाटतं या माध्यमातून मी नक्कीच पार पाडेल.
ते जिल्हाभरात आपण खूप फिरलात, परंतु शहराकडे दुर्लक्ष झालं असं आपल्याला वाटत नाही? व्यक्तिशः स्मिताताई वाघ.
एका वेळेला आपण सगळ्याच गोष्टी करू शकत नाही असं नाही, पण एक मिशन घेऊन काम जर केलं तर मला वाटतं आपण चांगलं पण करतो. मी थोडं मी तीन साडेतीन वर्ष फक्त पाण्यावर काम करत होते, कारण पन्नास वर्ष साठ वर्ष असं स्वातंत्र्याला आपल्याला मिळाली, पण काय आजही आपली स्थिती काय तर आपण पाण्यासाठीच वनवन करत भटकतोय.
हं.
आज जर जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर एक तीन चार तालुके जर सोडले तर बाकी सगळे तालुक्यांमध्ये आज दुष्काळ स्थिती आहे. तर मी वाटतं की एक मिशन घेऊन काम केलं, सग एकाच वेळेला तुम्ही दहा गोष्टींना हात घातला त्याच्यापेक्षा जर काही ठरवून तुम्ही तीन गोष्टी केल्या, जसं गडकरींकडे बघितलं की सगळे पूल बघितले की आपल्याला गडकरी आठवतात,
ठोस काम केलं ते. बरोबर.
की एक मिशन घेऊन त्यांनी काम केलं. तर मला असं वाटतं असं एखादं एक मिशन घेऊन जर काम केलं तर खऱ्या अर्थानं आपण त्याला न्याय देऊ शकतो, नाहीतर मग एक ना धड भाराभर चिंध्या होतात.
हं, हं.
तर मला असं वाटतं की मिशन घेऊन मी काम केलं. पाडसं धरणाच्या मी पूर्णपणे मागे लागले तर मी त्याचं मिशन पूर्ण करण्याचा प्रयत्न केला की सी डब्ल्यू सी क्लिअरन्स जोपर्यंत मिळते तोपर्यंत धरणाचं काहीच होऊ शकत नाही, ते मिशन घेतलं. काही भागांमध्ये मी नदीजोडच्या माध्यमातून आता लक्ष घातलं तर नदीजोडचा प्र बऱ्याच ठिकाणी माझे प्रयोग प्रयोग सक्सेस झाले. मी पांजरीचं पाणी अमरला आणलं आता, भाल्या आणि लौकी म्हणून नाला आहे त्याचं मी खोलीकरण केलं.
हं, हं. अच्छा.
धुळे डी पी डी सीकडे मी पैसे घेतले, आज तिथं जवळ चाळीस पंचेचाळीस गावांचा पिण्याचा प्रश्न मी मिटवते.
हं. हं. धुळे डी पी डी सीकडून तुम्ही पैसे.
धुळे डी पी डी सीकडे मी पैसे घेतले आणि त्याचं नाला खोलीकरण केलं. नाला खोलीकरण करून भाले आणि लौकी असे दोन नाले त्याचं खोलीकरण केलं.
अच्छा. हं. हं.
आणि तुम्हाला सांगते, ज्या दिवशी त्या भाल्यातनं पाणी आम्ही ट्रायल बेसला सोडलं, पांजऱ्याचं जे आवर्तन सुटलं आपलं अक्कलपाड्याचं, तर ते पाणी मी ट्रायल बेसला जेव्हा मी भाल्या नाल्यामध्ये सोडलं तर तिथं एका शेतकऱ्याला मी जेव्हा म्हणजे त्या भाल्या नाल्याचं पाणी बघण्यासाठी गेले की ते पाणी जाते किंवा नाही, तर तिथं तीस वर्षापासून जी बंद पडलेली विहीर होती तर तिला जे पाणी आलेलं होतं आणि त्या शेतकऱ्याच्या डोळ्याचं ज्या दिवशी मी पाणी पाहिलं तर त्या दिवशी माझ्या आयुष्यातला फार मोठा आनंदाचा क्षण होता.
बरोबर. हं. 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 हं, हं.
तीस वर्षे बंद पडलेली विहीर त्या भाल्या नाल्यात पाणी सोडल्यानंतर फक्त तीन दिवसात विहिरीला पाणी आलं.
हं, हं. त्या विहिरीत आहे. ते झालं.
हे काम करण्यात मला खूप आनंद वाटला. अशा बऱ्याच समस्या जळगाव लोकसभेमध्ये आहेत, पण टप्प्याटप्प्याने आपण प्रत्येक गोष्टीमध्ये नक्की लक्ष घालू आणि ते सोडण्याचा नक्की प्रयत्न या माध्यमातून मी नक्की करेन.
तसंच दुसरा विषय सहकार.
सहकारात देखील तुमचं स्थान कमी आहे.
सहकारात मी फार नाही, जे मी सांगितलं ना की जशा जशा संधी आल्या तशा तशा मी घेते. सहकारात माझ्या मिस्टरांचं म्हणजे पती जे आहेत उदय वाघ, त्यांचं आहे, त्यांनी जिल्हा बँक दोन वेळा लढवली आहे. नंतर अमर शेतकी संघ लढवला आहे. म्हणजे त्यावेळेला जे अमरमध्ये सहकारात कुठलंच काम नव्हतं आमचं, एकही खातं खोललेलं नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म.
पहिल्यांदा शेतकी संघाला आम्ही खातं खोललं भाजपच्या नावावर, दुसऱ्यांदा दोन वेळा जिल्हा बँक लढवली, एकदा ते निवडून आले आणि आता मार्केट कमिटीला ते निवडून आले, आता मार्केट कमिटीला सभापती आहेत. आता सहकारात ते काम करतात, तर दोघांनी एकाच वेळेला एकाच ठिकाणी एकाच बरं एका वेळेला किती पदं माणसाने घ्यावी असंही असते.
बरोबर.
एका गोष्टीत ते लक्ष घालतात तर मी दुसऱ्या गोष्टीत लक्ष घालते, त्याच्यामुळे.
ते आता आपल्या डोळ्यासमोर एम काय?
पण जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना जिल्हा परिषद अध्यक्ष हा जे डी सी बँकेचा नॉमिनेट होता पूर्वी, पदसिद्ध अधिकारी होता तिथे.
हम्म. अच्छा.
त्यामुळे जिल्हा बँकेत मी ते एक दीड वर्ष चांगल्या पद्धतीने काम करता आलं मला तिथे.
बरं. अ, ज- जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे डी सीच्या नॉमिनेटेड सदस्य.
हां, अध्यक्ष हां जे डी सी बँकेवर होता पूर्वी होता, आता नाही आहे. आता त्याच्यानंतर मी दीड वर्ष काम केलं, त्याच्यानंतर काही नियम कायद्यात बदल झाल्यामुळे ते बंद झालं. पण पूर्वी ते होतं, मला दीड वर्ष चांगल्या पद्धतीने काम करता आलं.
अच्छा अच्छा. त्यामुळे ते तुम्हाला अनुभवता आला. अच्छा. ते आता अ, आपण लोकसभेसाठी आणि आता येणारा हा महिना हा जो काळ आहे या सगळ्या ह्याच्यात सगळ्यांपर्यंत पोहोचण्याला अपेक्षित आहे.
हो,
प्रचाराची यंत्रणा कशी राहील?
म्हणजे सात तालुके आहेत, परत वीस लाख मतदार आहेत, सोबत साडेसात आठशे नऊशे गावं आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
हे सगळं प्रवास करून पोचणं शंभर टक्के प्रयत्न तर असेल, लोकांकडे जनतेपर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. पण मला माहिती आहे एक वीस दिवसाच्या प्रवासात हे शक्य नाही. प्रत्येक तालुक्याला तीन तीन दिवस आम्ही देतो आहोत. दिवसभर सगळ्या गावांमध्ये जाऊन भेटी करणं आणि संध्याकाळी छोट्या छोट्या कॉर्नर सभा घेणं, या माध्यमातून मी संपर्क करणार. आणि मला विश्वास आहे की जनता नक्कीच यावेळेस माझा विचार नक्की या माध्यमातून करेल.
निवडून येण्यासंदर्भात तुमचा विश्वास कसा आहे?
मी सांगितलं ना की जिल्हा परिषद अध्यक्ष राहिल्यामुळे खूप कामं मी त्या कार्यकाळात केली. त्यावेळेला फक्त मी अमळ तालुका, मी तिथून निवडून आले म्हणून मी त्या तालुक्यापर्यंत लक्ष दिलं का, तर असं नाही केलं. मी चाळीसगावमध्ये तितकंच काम केलं आहे, पाचोऱ्यात तितकंच काम केलं आहे, मी भडगावमध्ये तितकंच काम केलं आहे, एरंडोलमध्ये तितकंच काम केलं आहे, धरणगाव ग्रामीणमध्ये मी तितकंच काम केलं आहे.
हम्म, हम्म.
आत्ता पंचवीस पंधराच्या माध्यमातून मी बऱ्याच तालुक्यांमध्ये कामं टाकले केले. आमदार म्हणून मी त्या माध्यमातून बरेच, कारण विधान परिषद आमदार असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रच माझा मतदारसंघ असल्यामुळे जिल्ह्यातली बरीच कामं मी त्या माध्यमातून करू शकले. त्यामुळे जनते
एवढी सगळी कामं केलीत, कोणते प्रश्न अजून प्रलंबित असं वाटतात आपल्या जिल्ह्यात?
प्रश्न खूप आहेत. शहराचा जर विचार केला आत्ता आपण,
हम्म.
शिवाजी उड्डाणपुलाचा एक विषय आहे, तो बऱ्यापैकी मार्गी लागला आहे.
हम्म.
समांतर रस्त्यांचा एक विषय आहे, नंतर घरकुलाचा एक विषय ह्या माध्यमातून पेंडिंग आहे.
हम्म. हम्म.
असे बरेच प्रश्न आहेत. त्याच्यात आपण ह्या माध्यमातून नक्कीच येणाऱ्या काळामध्ये लक्ष घालून त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू.
तुमचा एम काय आहे? भविष्यातील तुमचा उद्देश काय?
जळगाव लोकसभा मतदारसंघ चांगल्या चांगल्या पद्धतीने त्याला डेव्हलप व्हावं, शासनाच्या विविध योजना तळागाळातल्या म्हणजे पंडित दीनदयाळजी जे सांगितलं आहे अंत्योदयाचा विचार की शेवटच्या घटकापर्यंत जाऊन काम करायचं, शेवटचा घटक म्हणजे जो नडलेला अडलेला आमचा घटक आहे त्याला उत्थान करून त्याला वर आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर मला असं वाटतं जळगाव लोकसभेच्या माध्यमातून तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचून त्याला न्याय देण्याची भूमिका मला असं वाटतं या माध्यमातून मी आगामी काळात नक्की करेन.
खूप खूप धन्यवाद ताई. आणि आता जाता जाता आमच्या दर्शकांसाठी काय संदेश देणार, कशा प्रकारचं तुम्ही साकडं घालणार, कशा प्रकारचं मागणं करणार?
उत्तमराव नानासाहेब पाटलांनी त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून हा मतदारसंघ त्यांनी लढवला आणि ते पार मंत्रिपदापर्यंत त्यांनी भूषवला. त्याला अशी एक मोठी गरिमा आहे आणि हा मतदारसंघ जळगावचा बालेकिल्ला भाजपचा वर्षानुवर्षे राहिलेला आहे. त्यामुळे मतदार आजही भारतीय जनता पार्टी माझं आहे, मला मला विश्वास आहे. त्यामुळे जनता भरभरून काम करणाऱ्या व्यक्तीला, कारण जिल्हा परिषदेचं कामकाजाचा लोकांना माझा अनुभव आहे, विधान परिषद म्हणून मी जे आज काम करते तेही लोकांना माझा अनुभव आहे, तर काम करणाऱ्या व्यक्तीला न्याय देण्याचे नक्कीच जनतेची भूमिका असते. तर मला माहीत विश्वास आहे की जनता ह्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझ्या पाठीमागं नक्की उभी राहील आणि एक भगिनीला, एका मातेला, एका मुलीला नक्कीच, कारण मला वाटतं जळगाव लोकसभेला आजपर्यंत महिला उमेदवार आजपर्यंत कधीच दिली गेली नाही, पहिल्यांदा ह्या लो जळगाव लोकसभेला एक महिला प्रतिनिधित्व मिळालं आहे.
नाही. आणि यावेळेस
तर मला विश्वास आहे की जनता नक्की माझ्या पाठीमागे उभी राहील आणि मला एक काम करायची नक्की संधी देईल असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो.
तसं म्हणजे यावेळेला जळगाव जिल्ह्यात दोघी महिला आहेत भारतीय जनता पार्टीकडून, एकीकडे रक्षाताई आहेत आणि एकीकडे आपण आहात. म्हणजे बीजी भारतीय जनता पार्टीने यावेळेला दोघं महिलांना तिकीट देऊन एक वेगळ्या प्रकारचा इतिहास या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न केला आहे. ताई, मी साऱ्या दर्शकांच्या वतीने या ठिकाणी आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि ताईंना त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यश मिळो ही आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने या ठिकाणी मनापासून हितचिंतितो आणि आपण मी थांबतो. आपण पाहतात लोक लाईव्ह, तुमच्या मनातलं लोकसंग्राम, लोकसभा दोन हजार एकोणावीस. नमस्कार.
आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाहीये. परफेक्शनसाठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट not तीन मिनिटं, side parting two twenty seconds, पाच मिनिटं, सहा मिनिटं, चार मिनिटं, विचारूही नको. मग फ्रूटसाठी किती मिनिटे राहिली? झिरो.
नवीन फ्रूटगो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळं एका इझी स्क्वीझी पॅकमध्ये. आता मुलं फळं दाबून खातील. फ्रूटगो, दाबून खा.
सॉरी.